न्यूज कार्यकारी संपादक शेख इरफान. आज आपण आलेलो आहोत वार्ड क्रमांक 11मध्ये. आपण आज वार्ड क्रमांकमध्ये नगरसेवक कसा असावा हे आपण आज मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. इथे मागच्या नगरसेवकांनी काय कामं केले आणि आता हे पुढील नगरसेवक आज दिलेले आता या मतदारसंघामध्ये. तर आपण या प्रभाग क्रमांक 11मध्ये आज आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज आपल्याला बोलणाऱ्या वार्ड क्रमांकचे 11चे कशा काय वाढल्या या
ही आमची आशा जी आहे ती जहीरभाई यायनं 5 वर्ष नगर उपाध्यक्ष पद भोगलेलं आहे.
5 वर्ष
त्याला जाणीव आहे ते काम कसे करावं लागते, कसे काम आणावं लागते. तर
वार्ड 8 मध्ये त्यांनी काम केले.
त्यानं जे वार्ड नंबर 8 मध्ये जे मागच्या बारीला काम केलेले होतं त्या कामाकरिता आम्ही त्याला इथं चान्स दिला आणि आम्ही त्याला निवडून आणू. काही रोड, नाल्या, पुलं काही काम केलेलं नाही. तर त्याकरिता आम्हाला आता जे आमच्या वार्डात जहीरभाई म्हणून एक माजी नगर उपाध्यक्ष हे नगरसेवक भेटलेले आहेत, आम्ही त्याला मतदान करून त्याला विजय करून देऊ.
वार्ड क्रमांक 11, आमच्या मागच्या नगरसेविकाने काही काम केलं नाही. यंदा आम्हाला ज्यांना जे काम करण त्यांना निवडून देणार आम्ही.
म्हणजे मागच्या नगरसेवकांनी काय कामं केले नाही तुमचे?
काही केले नाही.
नाल्या, रस्ते किंवा झिरो.
झिरो.
पाणी समस्या त्यांनी बरोबर.
काहीच केलं नाही.
अजून मग आपल्याला अपेक्षा आता पुढच्या नगरसेवक आपण देणार निवडून, त्या अपेक्षा आपल्याला काय अपेक्षित आहे त्यांच्याकडून?
आपले कामं करावं त्यांना, आमचे प्रभाग 11चे चांगले चांगले कामं करावं.
त्याच्यामुळे
रस्ते, नाल्या, हे आमचे जे लाईटीचे कामं आहेत, पाण्याची समस्यावर काम करावं त्यांना.
आम्हाला उमेदवार.